नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. mumbai आणि ठाणे परिसरातून भाजपला धक्का, मुरबाडमध्ये भाजपचं वर्चस्व संपुष्टात. mumbai आणि ठाणे परिसरातून भाजपसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुरबाड नगरपंचायतीतून भाजपला मोठा तडाखा बसला असून तब्बल 10 पैकी 9 नगरसेवकांनी भाजपचा राजीनामा देत स्वतंत्र गट स्थापन केला आहे. गेल्या 20 वर्षांपासून मुरबाड नगरपंचायतीवर भाजपचं निर्विवाद वर्चस्व होतं, मात्र आता हे वर्चस्व संपुष्टात आलं आहे. या घडामोडीमुळे uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला मोठं राजकीय यश मिळाल्याचं बोललं जात आहे. या भागात शिवसेना शिंदे गटाचं बळ वाढत असतानाच भाजपसाठी ही मोठी अडचण उभी राहिली आहे. स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्यासाठी ही घटना मोठा राजकीय धक्का मानली जात आहे. मागील निवडणुकीत भाजपने मुरबाड नगरपंचायतीत स्पष्ट बहुमत मिळवलं होतं. एकूण 17 नगरसेवकांपैकी 10 भाजपचे, 5 शिवसेनेचे आणि 2 अपक्ष नगरसेवक होते. भाजपच्या पाठिंब्यावर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष देखील निवडून आले होते. अंतर्गत मतभेदामुळे भाजपला फटका. काही दिवसांपूर्वी उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीदरम्यान भाजपमधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले. आमदार कथोरे यांनी शिवसेनेच्या नगरसेवकांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपच्या नगरसेवकांमध्ये नाराजीचा सूर उमटला. यामुळे काही नगरसेवकांनी अपक्ष उमेदवाराला मतदान करत भाजपचा उमेदवार पराभूत केला. त्यानंतर या 9 नगरसेवकांनी एकत्र येत मुरबाड परिवर्तन पॅनल स्थापन केलं आणि मे 26 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात गट नोंदणीसाठी अर्ज दाखल केला. 9 जून रोजी हा नवीन गट अधिकृतपणे नोंदवला गेला आणि यामुळे भाजपचं मुरबाडमधील वर्चस्व संपुष्टात आलं. महाराष्ट्रातील राजकारणावर संभाव्य परिणाम. या घटनेने भाजपमध्ये खळबळ उडाली असून याच धर्तीवर भविष्यात mumbai, पुणे, नाशिक, नागपूर, ठाणे या महानगरांमध्ये देखील भाजपला धक्के बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजप आणि शिंदे गट यांच्यातील मतभेदांमुळे हे वितुष्ट uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या फायद्याचं ठरू शकतं. आगामी निवडणुकीत uddhav Thackeray यांना मोठं यश मिळू शकतं, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगत आहे. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? भाजपचं महाराष्ट्रातील स्थान डळमळीत होणार का? आपली प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये जरूर लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.